रात्रीच्या पावसामुळे कोपरगाव शहरासह ग्रामीण भागात देखील शेतीमध्ये तलावाचे स्वरूप निर्माण झाले आहे. तब्बल 7 ते 8 तास हा संततधारेनुसार चाललेला पाऊस हा शेतकऱ्याच्या मात्र मुळावरती उठला आहे. आता तर काहीच खरे नाही, आत्महत्याशिवाय पर्यायच नाही अशी अवस्था आधीच शेतकरी देत होते. परंतु आता परिस्थिती निसर्गापुढे कोण काय करणार? नैसर्गिक हानीने मात्र नागरिक हवालदिल झाले आहे. कोपरगाव शहरालगत असलेल्या पुणतांबा फाटा येथील परिस्थिती जर बघितली तर पोलिसांच्या रावटीमधूनच पाणी बाहेर पडताना दिसत आहे. त्याचबरोबर आत्मा मालिक यार्ड तसेच ग्रामीण भागातील काही गावे या ठिकाणी फेरफटका मारला असता शेतीला मात्र तळ्याचे स्वरूप आल्याचे देखील दिसते आहे. आता मात्र निसर्गानं समाज जनजीवन विस्कळीत केले आहे. हा निसर्ग कधी आपल्याला सुखरूप मोकळा करेल याकडे मात्र शेतकरी वाट बघतो आहे.